सदाशिव पाटील, तालुका कृषी अधिकारी हदगाव.
अं, सध्या पेरणीचे दिवस आहेत. शेतकऱ्यांना पेरणी किती पावसाची पाऊस झाल्यानंतर करावं आपल्याला काय वाटतं?
सध्या पावसाचा जो पाऊस असा लांबलेला आहे. पाऊस शंभर एम एम पडल्याशिवाय सोयाबीनची पेरणी कोणत्याही शेतकऱ्यांनी करू नये, कारण यावर्षी जून महिना असून सुद्धा टेम्परेचर हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि ते, ते आता जर पेरणी आपण आधी घाई केली तर ते आपल्याला दुबार पेरणीची शक्यता नाकारता येत नाही. आणि यावर्षीचा पाऊस जे सांगितला आहे तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये थोडासा खंड असणार आहे असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं चांगला पाऊस पडल्यानंतर म्हणजे शंभर एम एम पाऊस पडल्यानंतरच आपण त्याची पेरणी करावी व पेरणी करताना आता पावसाळा लांबलेला आहे, त्याच्यामुळे जे कमी कालावधीचे जे वाण आहेत अशाची लागवड करावी आणि ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे त्यांनी मात्र आपल्याला तुमच्या पसंतीनुसार जे बागायतीला चांगलं उत्पन्न येईल किंवा जे थोडं लॉंग ड्युरेशनचे आहेत तर त्याला त्याला वापर करायला काही हरकत नाही.
सर, बोगस बियाण्याविषयी शेतकऱ्याला आपण काय मार्गदर्शन, कसं ओळखणार बोगस बियाणे?
बोगस बियाणं जे आहे तुम्ही खरेदी करताना बोगस म्हणून नाही, कोणतंही बियाणं आहे तुम्ही घेताना हे दुकानदाराकडून पक्की पावती घेऊनच बियाणं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जर समजा आपल्याला ते बोग बोगस तुम्हाला वाटत असेल किंवा आपण पेरल्यानंतर जर निघलं नाही तर आपल्याला त्याची आपल्याला तक्रार देता येते. त्याच्यामुळे कोणतंही बियाणं असो किंवा खत असो हे आपल्याला कच पक्की पावती घेऊनच घ्यायचं. कच्चं बिल किंवा असं बाहेरून जर कोणी बियाणं देत असेल तर त्याची माहिती आम्हाला तुम्ही कळवा. त्याप्रमाणे आमच्या पथकामार्फत किंवा आपल्या तालुक्यातील जे फिरतं पथक आहे किंवा आमच्यामार्फत याच्यावर आम्ही त्याच्यावर नक्कीच कारवाई करू.
आणि पीएम किसानचा सुद्धा आपल्याकडे आलाय, कधीपासून सुरू होणार आहे का?
पी एम किसानचं आपण सुरू केलेलं आहे ऑलरेडी. फक्त सर्वांना मी एक आवाहन करतो की बरेच जवळपास आपल्या तालुक्यामध्ये सात हजार दोनशे लाभार्थी असे आहेत जे फक्त ई के वाय सीमुळे त्यांचा हप्ता आपला राहिलेला आहे. आणि काही एक दोन हजार दोनशे शेतकरी असे आहेत की ज्यांना आपलं आधार आपल्या बँकेशी आपल्याला त्याचं अटॅच करायचं आहे, म्हणजे जे ऑलरेडी त्यांना म्हणजे पात्र आहेत, फक्त त्यांनी ते आपलं ई के वाय सी तात्काळ करून घ्यावे. आणि त्याची प्र पद्धत जी आहे ती एकदम सोपी आहे. कोणत्याही सी एस सी सेंटरवर जाऊन आपला आधार नंबर टाकला त्यांना ओ टी पी येते आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये ई के वाय सी करता येते. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वयस्कर आहेत ज्यांच्याकडे मोबाईल नाही किंवा फिंगर येत नाही त्यासाठी एक ॲप आलं आहे आपल्याकडं, म्हणजे फेस डिटेक्शनचं. ते आमचं आमच्या कृषी सहाय्यकाशी जर संपर्क केला तर त्या ॲपमधून त्यांनी त्याचं फेस ऑथेंटिकेशन करून त्याची ई के वाय सी आपल्याला करण्यात येईल आणि त्याला आपल्याला जास्तीत जास्त जणाला आपल्याला लाभ घेतात. मी आपल्या माध्यमामार्फत सगळ्यांना आवाहन करतो की आपली यादी जी आहे मी सर्वांना गावातील सी सी सेंटर असू द्या किंवा गावातील जे पदाधिकारी आहेत किंवा जे असे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही जवळपास ही उपलब्ध करून दिलेली आहे आणि गावामध्ये त्याचं एक प्रिंट आम्ही लावा पण लावलेली आहे. तर त्या यादीमध्ये कोणाचं नाव असेल आपल्या ओळखीचे तर त्यांना आपण ती ई के वाय सी संदर्भात आपण सांगावे.
अं, सर, आता सध्या अं, खत आणि बियाणे यांचा तुटवडा तालुक्यात कमी पडू नये अशी आपण काही उपाययोजना केली का?
नाही, बियाणं आणि खत जे आहे सद्यस्थितीमध्ये कुठेही तुटवडा नाही. उलट सीझन लांबल्यामुळं आज विक्रेत्यामध्ये अशी चर्चा आहे की आपला हा माल ख म्हणजे जाईल का नाही, कारण सोयाबीनचं आपलं जे मेजर आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीन आहे आणि आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं उपलब्ध आहे.
खताच्या किमतीमध्ये काही सर वाढ झाली आहे?
नाही, वाढ आता सध्या काही झालेली नाही. खत जे आहे तेच घ्या. त्यामुळेच म्हणतो की बा आपण कोणती बियाणे करा का खरेदी खत खरेदी करा, त्यासाठी आपण जी आहे ती चांगली पावती घेऊनच आपण त्याची खरेदी करावी.
शेतकऱ्याची जर कुठं लूट होत असेल तर आपल्यातर्फे काय आव्हान असेल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यातर्फे जर कोणाला सुद्धा जास्त खतानं म्हणा किंवा बोगस जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला पूर्वी सांगितलं असेल की काही असेल तर पहिलं आपण त्याची रीतसर पावती घ्या आणि त्याचं काय असेल तर आम्हाला त्या पद्धतीने तुम्ही कंप्लेंट करा. मग त्या जे ज्याने असं काही गोष्टी करत असेल तर त्याला आपल्याला नक्कीच त्याचं निलंबन करून त्याचं शक्यतोवर असं जर करत असेल त्याचं आपण परमनंटच लायसन रद्द करण्यासाठी आपण शिफारस करू. धन्यवाद.